कसब्यात असलेल्या मेट्रो स्थानकाला प्रशासनाकडून बुधवार पेठ नाव देण्यात आलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं कसबा मतदारसंघाचे विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण यांनी मेट्रो प्रशासनाला 2 वर्षापूर्वी नाव बदलण्यासंदर्भात पत्र दिलं असूनही स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन असा बोर्ड लावण्यात आला होता. याविरोधात कसबा मतदारसंघातील संतप्त शिवसैनिक व स्थानिक नागरिकांनी तो बोर्ड तोडून आज अखेर शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे यांच्या हस्ते कसबा पेठ स्टेशन असा बोर्ड लावला. मेट्रो प्रशासनाकडून कसबा पेठेत होऊ घातलेल्या स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन नाव बदलून कसबा पेठ स्टेशन हे नाव दिले जात नाही तोवर कसबावासी शांत बसणार नाही, असं मुकुंद चव्हाण म्हणालेत. यावेळी आंदोलनात शहर प्रमुख संजय मोरे, कसबा विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण, अनिल जाधव, नागेश खडके, शुभम दुगाने, राजेंद्र शिंदे, नंदू काळे, जुबेर तांबोळी, कुणाल शेलार, बकुळ दाखवे, गणेश आगरकर, संजय पायगुडे, विनायक गायकवाड, प्रमोद रसाळ, शिरीष गायकवाड, अशोक मांढरे, बाळासाहेब मेमाने, सुरेश आडाव, ओमकार वैद्य, निलेश पाटसकर, प्रशांत कोलते, महेश जनगाडे आदी सहभागी झाले होते. कसबा पेठेत होऊ घातलेल्या मेट्रो स्टेशनला बुधवार पेठ हे नाव देऊन मेट्रो अधिकारी व राज्य शासन कोणती भूमिका पार पाडत आहे, असा प्रश्न शिवसेनेने केला आहे. या स्टेशनबरोबरच माता रमाई आंबेडकर पुतळ्याजवळील स्टेशनला रमाई स्मारकाने जागा देऊनही रुबी हॉल नाव देण्यात आले, तर RTO जवळील स्थानकाला मंगळवार पेठ नाव देण्यात आले आहे. त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी शैक्षणिक संस्था सुरू करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना माफक दरात शिक्षण उपलब्ध करून दिले असताना त्यांचे नाव न देता दुसरेच नाव कसे दिले जाते, असाही सवाल शिवसेनेने केला आहे. अशा अनेक ठिकाणी मेट्रोने स्थानकांना चुकीची नावं दिली आहेत, ती त्वरित बदलण्यात यावीत, अन्यथा महामेट्रो कार्यालयावर उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे शहरप्रमुख संजय मोरे यांनी दिला आहे.
2022ला शिवसेनेच्या वतीने आपण पत्र दिलं होतं ब्रिजेश दीक्षित यांना. स्टेशन आहे कसबा पेठ, नाव आहे बुधवार पेठ. त्यांना गोडीत सांगू जर कळत नसेल तर शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून मी सांगतो, आत्ता फक्त बोर्ड जोडला आहे, पुढच्या सगळ्या अधिकारी तोडून टाकू. आणि लास्ट वॉर्निंग, कसबा पेठच नाव दिसलं पाहिजे.